पुण्यामध्ये जीबीएसचे आणखी नवीन तीन रुग्ण सापडलेले आहेत. राज्यात आतापर्यंत एकशे त्र्याहत्तर जीबीएस रुग्णांची नोंद झाली आहे, तर सहा संशयित मृत्यूंची नोंद सुद्धा झाली आहे. चौतीस रुग्ण हे पुणे महानगरपालिका क्षेत्रामध्ये सापडलेत. सत्याऐंशी रुग्ण हे नव्यानं पुणे मनपा अंतर्गत समाविष्ट केलेल्या गावामध्ये सुद्धा सापडलेत. तर आता नवीन सहा आणखीही नवीन रुग्ण हे पुण्यामध्ये सापडलेत. नवीन तीन रुग्ण हे पुण्यामध्ये जीबीएसचे सापडलेत. तर राज्यामध्ये आतापर्यंत एकशे त्र्याहत्तर रुग्ण सापडलेले आहेत. पुण्यातून या आजाराला सुरुवात झाली होती. पुण्यामध्ये आता नवीन जीबीएसचे तीन रुग्ण सापडलेले आहेत. त्यामुळं पाणी हे उकळून प्यावं असं आवाहन सुद्धा केलं गेलं. राज्यात आतापर्यंत एकशे त्र्याहत्तर जीबीएस रुग्णांची नोंद झाली आहे, तर सहा संशयित मृत्यूंची सुद्धा नोंद झाली आहे. चौतीस रुग्ण हे याआधी पुणे महानगरपालिका क्षेत्रामध्ये सापडलेत, तर सत्याऐंशी रुग्ण हे नव्यानं पुणे मनपा अंतर्गत समाविष्ट केलेल्या गावांमध्ये सापडलेत. बावीस रुग्ण पिंपरी चिंचवड महानगरपालिका क्षेत्रात सापडलेत, तर एकवीस रुग्ण हे पुणे ग्रामीणमध्ये सुद्धा सापडलेत. जीबीएसचे रुग्णसंख्या पुण्यामध्ये वाढली आहे. आणखी तीन रुग्णांची यामध्ये भर पडलेली आहे, नोंद झाली आहे. दरम्यान जीबीएसच्या रुग्णांवर उपचार करण्यासाठी महानगरपालिकेकडून युद्धपातळीवर प्रयत्न सुरू आहेत. सर्वत्रच पाण्याची तपासणी सुद्धा केली जाते आहे. खडकवासला धायरी या परिसरामध्ये काही प्रमाणात रुग्णांची संख्या ही वाढलेली होती. या ठिकाणी सुद्धा पाण्याचे नमुने हे तपासले गेलेत. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्या सोबत जोडलेत. रोहन, पुन्हा नव्यानं तीन रुग्णांची नोंद पुण्यामध्ये झाली आहे.
जगदीश, अगदी बरोबर आहे. तीन नवे रुग्ण जे आहेत ते आज दिवसभरामध्ये जीबीएस या आजाराचे सापडलेले पाहायला मिळत आहेत आणि आतापर्यंत बहात्तर जणांना डिस्चार्ज दिले. तर यापैकी पंचावन्न रुग्ण जे आहेत ते आयसीयू मध्ये आहेत, एकवीस रुग्ण व्हेंटिलेटरवर आहेत आणि एकूण रुग्णसंख्या ही आता एकशे त्र्याहत्तर वरती पोहोचलेली पाहायला मिळते.
हम्म
कारण का मागील काही दिवसांपासून जीबीएसचा प्रादुर्भाव जो आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये पुणे शहर आणि जिल्ह्याभरामध्ये पसरलेला पाहायला मिळतोय आणि यावरती विविध यंत्रणा ज्या आहेत त्या उपाययोजना करतायत, परंतु रोज जे आहे ते रुग्णसंख्या वाढताना पाहायला मिळते. काही अंशी कमी झालेली आहे रुग्ण सापडण्यामध्ये, कारण का मागील आठवड्यांपर्यंत दहा, बारा, पंधरा, सोळा असे रुग्ण जे आहेत ते दिवसागणित सापडायचे, परंतु आता तीन चार पर्यंत ही संख्या आलेली आहे.
हम्म
परंतु अद्याप हा सगळा धोका जो आहे तो जीबीएस आजाराचा टळलाय असं म्हणता येणार नाही, कारण का हा आजार नेमका कशामुळे होतोय, पाण्यामुळे होतोय, दूषित पाण्यामुळे होतोय की काही बॅक्टेरिया अन्नावाटे गेल्यामुळे हा रोग जो आहे तो होतोय हे अद्यापपर्यंत स्पष्ट झालेले नाहीये. त्यामुळे या आजार नेमका कशामध्ये होतोय याची कारणं शोधण्यासाठी विविध यंत्रणा प्रयत्न करतायत, परंतु सध्या तरी पुणे महानगरपालिका आणि जिल्ह्याभरातल्या लोकांना उकळून पाणी जे आहे ते आपल्या घरी जे पाणी येत आहे ते उकळून प्या असे सल्ले जे आहेत ते प्रशासनाच्या वतीने देण्यात येत आहेत.
ठीक आहे
त्यामुळे आता यामुळे तरी रुग्णसंख्या हळूहळू मंदावेल का, रुग्ण सापडणं बंद होईल का हे पाहणं आगामी काळामध्ये महत्त्वाचं असेल.
जी, धन्यवाद रोहन दिलेल्या माहितीबद्दल.